श्री सेवागिरी महाराजांच्या 77व्या पुण्यस्मरण निमित्त झेंडारोहण कार्यक्रमानं यात्रेच्या कार्यक्रमांना झाली सुरुवात. 29 डिसेंबर रोजी मुख्य रथोत्सव सोहळा होणार संपन्न. रथोत्सवासाठी राज्यातील अनेक मंत्री महोदय राहणार उपस्थित. संपूर्ण महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेले श्री सेवागिरी महाराज यांच्या 77व्या पुण्यस्मरण कार्यक्रमानिमित्त येत्या 29 डिसेंबरला रथोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. या रथोत्सव कार्यक्रमाची सुरुवात आज झेंडारोहण कार्यक्रमानं मोठ्या उत्साहात झाली आहे. महाराष्ट्रासह कर्नाटक, गोवा, आंध्र प्रदेश येथील भाविकांचं श्रद्धास्थान असलेले श्री सेवागिरी महाराजांचा यंदाचा 77वा रथोत्सव कार्यक्रम असून या रथोत्सवाची तयारी मोठ्या जल्लोषात पुण्यनगरी पुसेगावमध्ये सुरू झाली आहे. आज झेंडारोहण कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळेला देवस्थानचे मठाधिपती परमपूज्य सुंदरगिरी महाराज, ट्रस्टचे अध्यक्ष डॉक्टर सुरेश जाधव, विश्वस्त रणधीर जाधव, संतोष जाधव, संतोष वाघ, सचिन देशमुख आणि गौरव जाधव यांच्यासह विविध मान्यवर आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. येथे 29 तारखेला सेवागिरी महाराजांचा मुख्य रथोत्सव कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय. या कार्यक्रमाला राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील, पर्यटन मंत्री शंभूराज देसाई, खासदार उदयनराजे भोसले यांच्यासह जिल्ह्यातील आमदार, खासदार मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती ट्रस्टचे मठाधिपती सुंदरगिरी महाराज आणि चेअरमन डॉक्टर सुरेश जाधव यांनी दिली आहे.
पहाटे समाधीवरती अभिषेक केला. त्यानंतर भगवान दत्तात्रयांच्या मूर्तीला अभिषेक करून आता सर्व आमचे विद्यमान चेअरमन साहेब, विश्वस्त, सर्व ग्रामस्थ आणि या गावचे सर्व प्रतिष्ठित वर्ग सगळं यांच्या उपस्थितीमध्ये आज आता महाराजांच्या पादुकाला अभिषेक केला, ध्वजपूजन केलं. कारण ध्वजपूजन करून मगच या यात्रेला सुरुवात होत असते. त्याप्रमाणे आमच्या या मंदिरावरचा ध्वज, त्याप्रमाणे यात्रास्थळावरचा ध्वज याचं पूजन करून पादुकाला अभिषेक करून आता सर्व ग्रामस्थ, सर्व शाळेचे विद्यार्थी यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आता हा झेंडा मिरवणुकीनं यात्रेला पहिला दिवसाचा शुभारंभ होत आहे.
सेवागिरी महाराजांच्या 77व्या पुण्यस्मरणानिमित्त यात्रेचा शुभारंभ या ठिकाणी होत आहे आणि झेंडा मिरवणुकीने यावेळेला सुरुवात होत आहे. या आनंदाची या पुसेगाव आणि पुसेगाव परिसरातील सर्व महाराष्ट्रातील भाविकांच्या दृष्टीनं हा आनंदाचा क्षण असतो. यावेळेला आमचे मठाधिपती सुंदरगिरी महाराज, विश्वस्त रणधीर शेठ जाधव, बाळासाहेब जाधव, संतोष वाघ, याचप्रमाणे सचिन देशमुख आणि गौरव जाधव व गावातील सर्व ग्रामस्थ या ठिकाणी चांगल्या उत्साहानं हजर आहेत. या ठिकाणी सर्व शाळा, सर्व ग्रामस्थ, या परिसरातील लोक या मिरवणुकीत सहभागी झालेले आहेत.
राजकीय कोण कोण आहेत यात्रेच्या रथपूजनाला?
यात्रेला आम्ही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि जिल्ह्यातील सर्व मंत्र्यांना आणि आमदारांना या ठिकाणी निमंत्रित केलेलं आहे.